अ, जसं मी सांगितल्याप्रमाणे इथे सर्व काही ठीक आहे. जसं ॲक्च्युली म्हणणं बीच चांगला आहे, लाईट हाऊस चांगला आहे, सगळं काही सगळं काही व्यवस्थित आहे. पण मेन प्रॉब्लेममध्ये म्हणजे इथे रात्री लाईट नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे. त्याच्यानंतर रोडला गड्डे खूप आहेत, साईन बोर्ड नाही आहे रोडला. मग ॲक्च्युली ड्रायव्हर जेव्हा गाडी चालवतो त्याला पण कन्फ्युजन होतं की आपण कुठे जायचं, कुठे नाही. आम्हालासुद्धा का काल रात्री असाच प्रॉब्लेम झालेला. गेल्या वर्षी पण मी डिसेंबरला आली तेव्हा पण हाच प्रॉब्लेम झाला. आणि मेन प्रॉब्लेम is this की बीचेस, ज्या बीचला आम्ही गेलेलो, specially for ladies there is a need for washroom. त्या तिथे बीचमध्ये आंघोळ केल्यानंतर लेडीजला तिथे चेंज करायची अ, जागा नाही आहे, व्यवस्थित जागा नाही आहे. तो अ, हे अ, करायला पाहिजे त्या तिथल्या लोकांनी. इथे गरज आहे स्पेशल फॉर लेडीज, कारण जेंट्स कुठे पण ॲडजस्ट होऊन जा होऊ शकता, प्रॉब्लेमसुद्धा फ फक्त लेडीजलाच जातो. तो so I request you please की तुम्ही लेडीजसाठी चेंज करायची अ, काही व्यवस्था करावी.